ओझर नगर परिषद निवडणूक ही दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. ओझर नगर परिषद निवडणूक वार्ड क्रमांक सहामधील अपक्ष उमेदवार सुनील बाफना यांना मतदारांचा चांगलाच पाठिंबा मिळत आहे. आज मल्हार चौक येथे आयोजित केलेल्या चौक सभेमध्ये वार्ड क्रमांक सहामधील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे सुनील भाऊ अपक्ष असूनही त्यांना मतदारांचा वाढता पाठिंबा, प्रचाराचे नियोजन यामुळे राजकीय पक्षांनी त्यांची चांगलीच धास्ती घेतलेली आहे. सुनील भाऊंनी आजपर्यंत अनेक समाजकार्य केले आहे. त्यामध्ये त्यांनी वैकुंठ रथ हा लोकार्पण केलेला आहे. त्याचप्रमाणे सिन्नर टाऊन, वसंत विहार सारखी कॉलनी, जाधव संकुल असे अनेक कार्य त्यांनी केलेले आहेत. त्याचप्रमाणे ते ओझर विकास संस्थेवर शरदरावजी आहेर यांच्याबरोबर सचिव म्हणून काम बघतात. प्रत्येक कामामध्ये प्रामाणिकपणा, सचोटी, सर्व मतदारांशी सतत संपर्कात असणारा उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचा प्रचार अगदी सोपा झाला आहे. त्यांच्याकडे असलेले सूक्ष्म नियोजन, दूरदृष्टीपणा ही त्यांच्या स्वभावाची वेगळी ओळख आहे. ओझर नगर परिषद निवडणुकीमध्ये ते वार्ड क्रमांक सहामध्ये अपक्ष उमेदवारी करीत आहेत. त्यांची निशाणी कब्बशी आहे. क कब्बशी या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन त्यांनी केले आहे. हमारा अपना सुनील बाफना या त्यांच्या प्रचाराच्या घोषणेमुळे हा एक चर्चेचा विषय ठरला आहे.
येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
धन्यवाद दादा. या ठिकाणी आमचे जुने मित्र लतीबाई खाटीक आणि अमीनभाई पटेल.
इस आदमी ने ओझर के विकास के लिए सबसे पहले ओझर शहर के अंदर में जो नासिक मर्चेंट बैंक है, इसका निर्माता हुआ यहाँ पर में, जो कोई नहीं ये, ये बात को है ना समझ रहा था. जिस वक्त में सुनील बाफना ने नासिक मर्चेंट बैंक की ब्रांच यहाँ पर में लाया, ये वो वाला सुनील बाफना है. और सबसे छोटी बात है, सबसे छोटी बात है कि जो उसके समाज का नहीं है, जो उसके समाज का कार्य नहीं है, वो सिर्फ मुस्लिम समाज के कार्य का काम था. जो मुस्लिम समाज की जो शमशान भूमि है, वो शमशान उसका गट नंबर भी कितना है मालूम है आपको? ग्यारह सौ. और ग्यारह सौ की लीड से उसको ना आप लोगों ने चुन के देना भी मांगता है, क्योंकि वो जो गट है वो गट मुस्लिम समाज की शमशान भूमि के बाजू में गट है. और वो गट के ऊपर में जो खेती थी, वो खेती के अंदर में जब इसने जब उसको जब वो लैंड डेवलप किया, वहां पे वहां पे प्लॉटिंग किया, उस वक्त में वहां पर में जो हमारे शमशा हमारे समाज की शमशान भूमि की जो जगह थी, मैक्सिमम वो जगह मेरे हिसाब से सत्रह साढ़े पंद्रह या सोलह गुंठे जगह थी. वो साढ़े सोलह गुंठे जमीन निकाल के देने वाली शख्सियत वो है. मूर्ती लहान आहे पण कीर्ती लय महान आहे, त्याची फार महान आहे. तो तुमच्या समाजाचाच नाही, त्यांनी आमच्या समाजाचे पण चांगले कामं केलेले आहे. आणि त्याच्या जो तो तो जो गट नंबर आहे, काही वर्षापासून जसा तो गट जन्माला आलेला होता तेव्हापासून त्याचा उपभोग वेगळा माणूस घेत घेत होता आणि ती जमीन होती मुस्लिम समाजाच्या याची शमशानभूमीची. पण त्याच्याकडे आम्हाला आमचे जे समाजाचे जे लोक जे मरायचे किंवा ज्यांना देण्यात त्यांची जे कबर करायचे त्याच्याकरता जागा कमी पडत होती. या माणसाने तिकडे साडे तेरा का साडे पंधरा गुंठे जागा ती आम्हाला आमची आम्हाला मिळून दिली. अशी शख्सियत आहे. तर अशा माणसाला तुम्ही निवडून दिलं पाहिजे, कारण की याची फार दूरदृष्टीचा विचार आहे, जवळचा विचार नाही आहे, पायाजवळचा विचार नाही आहे आणि तो फार शिकलेला आहे. आम्ही दोघं एकाच वर्गातले मित्र आहेत आणि त्याची जी निशाणी आहे, निशाणी पण फार चांगली आहे, फार म्हणजे फारच चांगली आहे. कारण की चहाची कप अशी कधी कोणाला दिली नाही तर लोक त्या म्हणतात काय माणूस आहे राव हा, आपल्याला चहा सुद्धा पाजत नाही आणि ते निशाणी पण फार चांगली घेतलेली आहे. तर कृपया करून सर्वांना विनंती आहे आणि मी माझ्या मुस्लिम समाजाला पण विनंती करेल का अशा माणसाला निवडून द्यायला काहीच हरकत नाही. तर त्याचा जो चार नंबरचा जो बटन आहे तो म्हणजे पूर्ण ताकदीने दाबा आणि त्याला निवडून द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मते धीर काय आणि भाऊ काय, सुनील भाऊ बाफना यांनाच बहुमताने विजयी करून विजयी करा, प्रचंड मताने विजयी करा. कब्बशी कब्बशी कब्बशीलाच मत द्या.
होळकर, त्याचबरोबर आमचे.
मला जरी बोलता येत नाही, पण तुम्ही मला जे बी काम सांगाल ते अर्ध्या रात्री मी करायला तयार राहील. एवढं बोलून मी माझी माझी निशाणी आहे कबशी. सगळ्यांनी एकच ठेवा, चार नंबरची कबशीचं बटन दाबून बहुमताने निवडून द्या. तुमचे स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
धन्यवाद सुनील भाऊ. यानंतर रईसभाई शेख यांना विनंती आहे, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
आजच्या ओझर नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये
पोलिसांचा रूट मार्च येईल आता इकडून, मी तिकडे चाललो आता.
सर्वप्रथम मी शाहू फुले आंबेडकर आणि डॉक्टर कलाम यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. ओझर नगर परिषदमध्ये आमचे मित्र.